ते दिखावा करायला आलेत, आम्ही मलंगगडाच्या मुक्तीसाठी आलोय. ठाकरे गटाचे दीपेश म्हात्रे यांनी शिंदे गटावरती हल्लाबोल केलाय. मलंगगड आंदोलनात शिवसेनेचे दोन गट आमने सामने आलेत. हे आंदोलन दिघे साहेबांनी सुरू केलं असून आम्ही मलंगगडाला मुक्ती देण्यासाठी आलोय, तर ते दिखावा करण्यासाठी आलेत अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी शिंदे गटावरती केली आहे. त्यांचं हिंदुत्व हे बेगडी हिंदुत्व असून खरं हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आहे असं देखील त्यांनी म्हटलंय.
हे शिवसेनेचं आंदोलन आहे, हिंदुत्वाचं आंदोलन आहे. गेल्या अनेक वर्षापासून या आंदोलनासाठी आम्ही शिवसैनिक मोठ्या संख्येने येत असतो आणि यावर्षी देखील आलेलो आहे. यांचं बेगडी हिंदुत्व आहे, खरं हिंदुत्व हे उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचं आहे. जे बेगडी हिंदुत्व आहे ते बेगडी हिंदुत्व फक्त इलेक्शन पुरतं हिंदुत्व दाखवायचं आणि मग हिंदुत्वची पुडी बांधायची, खिशात ठेवायची, हे असं हिंदुत्व आहे. आता केंद्रात त्यांची सत्ता आहे, राज्यात त्यांची सत्ता आहे, मग मलंगगडाला अजून का मुक्ती मिळत नाही? हा आमचा सगळा शिवसैनिकांचा सवाल या लोकांना आहे, जे आधी ते फक्त आंदोलनाचा दिखावा करण्यासाठी आलेले आहेत. आम्ही इथे आलोय ते मलंगगडाच्या मुक्तीसाठी आले आणि हे बाकीचे आले ते.